नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळची कामं झालेली झालेली आहेत माझी सगळी, कपडे वगैरे सगळं झालं, नाश्ता पण केलाय मी. आणि आदिती स्कूलला गेली आहे, पालवे साहेब पण ऑफिसला गेलेले आहेत आणि अनिकेत अभ्यास करतोय. तर आता मला जेवण बनवायचं आहे. सकाळी टिफिनसाठी बनवलं होतं, शिमला मिर्च आणि बटाट्याची भाजी बनवली होती, आदितीला पण तीच दिली. आणि आता मला छोले आणि चपाती बनवायची आहे. वरण भात झालाय बनवून, पण म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलूया. आणि अनिकेत उठलाय तसंच अभ्यासाला बसलाय, त्याने ना नाश्ता केलाय ना का आंघोळ केली आहे आणि तसंच अभ्यासाला बसलाय. त्याला बोललं काहीतरी खा, ड्रायफ्रुट्स वगैरे खा, नाश्ता नसला करायचा तर ड्रायफ्रुट्स तरी ड्रायफ्रुट्स तरी खा, पण नाही, त्यांनी काहीच नाही केलं. म्हटलं मला काही खाल्लं की मग मला अभ्यासाला होत नाही. तर उठलाय सात वाजला, सात सात वाजता उठलाय, तसा अभ्यास करतोय. आणि माझं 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 इकडं चालू होतं काम. तर म्हटलं आता चला पटकन तुमच्याशी व्लॉगला सुरुवात करूया आणि तुमच्याशी बोलूया. तर आता मी काय करते, पटकन छोलेची भाजी आणि चपाती बनवून घेते आणि ते बनवून झालं की मग तुम्हाला दाखवते रेसिपी वगैरे. आज मी काय घेत नाही छोलेची, नंतर कधीतरी तुम्हाला दाखवीन. तर चला आता मी पटकन बनवून घेते. तर मंडळी दुपारी मी तुम्हाला बोलली होती की स्वयंपाक झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवीन, पण मी स्वयंपाक बनवला आणि तशीच आधी तिला घ्यायला गेले, पटकन तिला घेऊन आले. तिला भूक लागली होती तर तिला जेवायला वगैरे दिलं आणि नंतर मी विसरून गेले की तुम्हाला दाखवायचं होतं मी आज छोले आणि चपाती बनवली होती. तर ते काय माझ्या लक्षात नाही राहिलं, नंतर लक्षात आलं, म्हटलं मी दाखवलं नाही तर चला जाऊ द्या म्हटलं, चला ठीक आहे, आता ही दुसरी रेसिपी बनवते तर ती दाखवते. तर हे बघा, ही दुपारी मी छोले बनवले होते, तर त्याची भाजी अजून थोडीशी शिल्लक आहे, मस्त अशी छोले राईस आणि चपाती बनवली होती. तर आता मी बनवतीये, काय बनवतीये, बर्गर, कारण आधी तिला खायचंय बर्गर.
बर्गर.
मग काय आणलं डीमार्टमधून हे बन बर्गरचे, फोडते मी तुम्हाला दाखवते. आणि म्हटलं चला आज मुलांना बर्गर बनवून देऊया, त्याची ही तयारी मी करून ठेवली आहे. तर इथं सहा सात बटाटे घेतलेत मी, छोटी होती छोटी होती त्याच्यामुळं मग सहा सात घेतली. तर ती उकडून किसणीने किसून घेतली आणि त्याच्यावर हे मी चिली फ्लेक्स टाकलंय. आणि इथं ना लाल मिरची, लसूण, अद्रक आणि जिरा ह्याचं हे करून घेतलंय वाटण असं, ते याच्यात टाकायचं. आणि ही कोथिंबीर पण याच्यात टाकायची आपल्याला. तर हे आपलं घरच्या पद्धतीने, मी माझ्या पद्धतीने बनवते, प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असती, टाका त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते काय काय नाही. तर मी असं बनवते. आणि इथं मी हे ब्राऊन ब्रेड येतं होते ना माझ्याकडं, दाखवते ती.
हे बघा, हे ब्राऊन ब्रेड येतं. तर हे तीन ब्रेडचं मी असं मिक्सरमध्ये चुरा बनवून घेतला आहे. तर तो चुरा मी याच्यामध्ये काही टाकणार आहे, कारण त्याने ना खूप छान क्रिस्प येतं. आपल्या जी पॅटी बनवणार आहे ना मी बटाट्याची, त्याला खूप छान क्रिप्स क्रिस्पी होतात ते. आणि काही बाकीचं जे आहे ना ते त्याच्यामध्ये डीप करून आपल्याला फ्राय करून घ्यायची ती पॅटी. तर मी अगोदर पॅटी बनवते आणि नंतर मग ते जे बन आहे ना ते आपण असे थोडेसे बटरनी शॅलो फ्राय करणार आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते. तर याच्या चवीनुसार आपलं मीठ टाकायचं. आणि इथे ना मी तांदळाच्या पिठाची अशी स्लरी बनवून घेतली आहे. का कॉ कॉर्नफ्लॉवरची पण बनवतात, पण माझ्याकडं आता कॉर्नफ्लॉवर संपलेलं आहे. मी कॉ मागच्या वेळेस एकदा बनवलं होतं तेव्हा कॉर्नफ्लॉवरची बनवली होती, छान झालं होतं. तर ते आता नाही आहे, तर म्हटलं ठीक आहे चला काय हरकत नाही, तांदळाच्या पिठाने पण होतं. तर त्याचं अशी स्लरी करून ठेवली. तर आता चला हे छान आहे ना असं मिक्स करून घ्यायचं, असं हाताने मिक्स करून घ्यायचं असं मस्त. हे बघा असं छान मिक्स करायचं. आणि ब्रेड क्रम्ब आणायची गरज नाही, आपले ब्रेड आणायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचे, किती छान होतं हे बघा. वेगळे ब्रेड क्रम्ब आणायची काही गरज नाही. आता मी याच्या पॅटी बनवणार आहे अशा, आणि त्या तेलामध्ये मी फ्राय करून घेणार. बघ बरं टेस्ट करून आधी ती मीठ वगैरे. आणि इथं आमची चटोरी आहे, मीठ वगैरे आहे मस्त आहे. थोडंसं ब्रेड क्रम्ब टाकू अजून, ठीक आहे. तर चला आज मुलांना इच्छा झाली आहे खायची, तर म्हटलं चला आता ती बोलतीये पटकन पटकन कर, आता तिला काय वेट व्हाय नाही आता, आहे ना. तिला असं चटोरीला लागत चटोरी. आता इथं छोलेची भाजी आहे, राईस आहे, ते खायना आहे ना, आता तिला बर्गर खायचंय. सकाळी खाल्लं मग आता. तर हे बघा इथं मी अशा पॅट्या बनवून घेते बटाट्याच्या. जरा मोठाल्याच बनवायच्या, कारण ते बन मोठाले असतात ना, मग ती पॅटीचा टेस्ट आला पाहिजे. तर मला आता आधी ती पण हेल्प करते, तिला खूप आवडतंय टाकायला असं आहे ना. धर कर, स्पून घे, घे ना, काय नाही टाकशील ती घे, हा स्पून घे, घे ते त्याच्यात टाक.
काय हे?
आणि तिकडं तेल पण मी गरम व्हायला ठेवलंय, ते बघा ते गरम झालंय खूप तेल. टाक आता बाळाचं
याच्यात
करते मी. तर हे बघा याच्यात असं डीप करायचं हे, आणि त्याच्यावर असं ब्रेड क्रीम मध्ये ते परत घोळून घ्यायची ती पॅटी अशी छान, मग त्याने खूप क्रिस्पी मस्त होती. आणि मग नंतर तेलात सोडायची. आधी ती सोडती आता तेलात, हळू सोडा बाळा, का मी सोडू?
किती जर गरम आहे.
दे टाक अशी इथून अशी साईडनी कर, फेकू नको फक्त, टाक टाक ना, टाक टाक असं इथून इथून टाक, इथून कोपऱ्याहून सोड.
मला विचारते.
त्याला हॅलो
खराब आहे.
हो दे हो दे, काय नाही धर. हात खराब होतातच स्वयंपाक करायचं म्हटल्यावर. हां कर, पलटी मार.
वाव, मारू लगेच.
हां पलटी मार. हां बघा किती छान क्रिस्पी झाली ती. अरे हा, आमचं चीज टाकायचं राहिलं ना याच्यात. आपण त्याला वरतून टाकू ना, म्हणजे ती पॅटीमध्ये.
मोजली.
हां मोजरेला चीज. आणि कमी गॅसवर मी ती हे करून घेतीये.
दोन टाकू का एकदाच का एकच टाकू?
हे बघा असं आहे ना, या स्लरीमध्ये बुडायचं हे असं. धर स्पूननी करते असं उलट. हां धर, किंवा अशी पलटी मार ना त्याला, मार पलटी.
बटाटा असं ते असं हे होतं, हातानेच टाकावं लागेल.
हां टाक हाताने मग. हां तर चारच करते किंवा एक छोटी होईल वाटते जास्त. ती काढल्यावर मग ही टाक आता. एकदम छान पॅटी होती हा. आणि मी याच्यात थोडीशी चिली फ्लेक्स पण टाकली होती. ते बघा किती छान कुरकुरीत झाली.
वाव,
थोडासा गॅस आता मीडियम कर, मीडियम. हां बस.
कशात काढू?
ती घे ना आपलं ते
टिश्यू पेपर घेऊ का पेपर घेऊ?
ते टोपलं घे. आणि आम्ही काय जास्त बनवत नाही कधी मधी. आता किती दिवस झाले मला वाटते बर्गर बनवलंच नव्हतं. हां
अरे मागच्या
<laughs> आधी ती म्हणती मागच्या वर्षी बनवलं होतं.
काढू का?
झाली का क्रिस्प, झाली का अशी दाव.
हा,
आणि ते बघा किती छान क्रिस्प झालंय ती. पलटी मार थोडी, पलटी मार. हां अशी पलटी मार. हां बघा.
ते निघतंय त्याचं. काढू.
हां बघा इथं किती छान झाली आहे ना, एकदम ते याच्यात मिळते तशी झाली.
हम्म.
बर्गर पॉइंट्सला भेटते तशी. हे बघा दाखवते क्रिस्प असं त्याच्यावर बघ किती छान झाली. टाक आता दुसरी, आणि दुसरी पण टाकतीये, भीती वाटतीये पण टाकतीये. <laughs> हळूहळू कडेनं सोडायचा.
तर मी हे काय केलंय, बन आहेत ना असे मधून कापून घेतलेत, हे बघा असे आदितीने कापलेत ॲक्च्युली, है ना आदिती? ते पलटी मार. आणि तव्यावर ना हे टाकतीये बटर टाकून छान असे थोडेसे त्याला रोस्ट करायचं, असं भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट होतात असं. हे बघा. आणि इथं कांदा टोमॅटो कापून घेतले त्याच्यात टाकायला. आणि आपल्या पॅटी रेडी आहेत, दाखव आदिती पॅटी किती छान झाल्या ते बघा. चार केल्या चौघांना आम्हाला. आणि हे आधी तिला खायचं आहे पोटॅटो बॉल <laughs> म्हणून तिने केलाय छोटासा.
बॉल.
आणि आता सॉसेस काय घेतलेत ते तुम्हाला आदिती सांगणार आहे, आता तिच्या तिच्या स्टाईलने सांगणार आहे. सांगा आदिती.
तर इथं फर्स्ट घेतलंय विबाचं पास्ता पिझ्झा सॉस आणि नेक्स्ट आहे रेड चिली सॉस, अजून हे मेयोनीज
मिस्टर फन फूड्सचं मयो मेयोनीज आहे,
आणि the most important tomato ketchup.
Tomato ketchup. आणि चला आता आदिती ते बनवणार आहे ना, कर तू बनव, एक झालंय.
टाक.
हे बघा आदिती बनवते आता, घे एक डिश घे. तोपर्यंत मी तिला बन्स असे थोडेसे भाजून देते. तिला खूप भूक लागली आहे. आणि ती चटोरी, मग मी उगाच म्हणते का तिला चटोरी, तिला असं असलं का भूक लागली. आता म्हणती मस्त आता <laughs> मूवी लावायची आणि हे खायचं है ना. हे बघा ती सॉफ्ट झाले, असं भाजून घेतलं ना छान सॉफ्ट होतात. तर सॉसेस लावतीये ती, काय काय लावतीये सांगा ती.
टोमॅटो सॉस पहिला, स्प्रेडवाला दे
हां, अगोदर सगळे सॉसेस टाकून घ्यायचे त्याच्यावर.
सॉस, मग रेड चिली सॉस,
आणि मी छोटे छोटेच पॅकेट्स आणलेत, त्याचं कारण की ते मग संपतात लवकर, नाही तर मोठे आणले नाही का काय होतं त्याची डेट पण मग नंतर कधी संपून जाते आणि ते यूज नाही होत, कारण आपण जास्त बनवत नाही ना, कधीतरी बनवतो.
मग पा pasta pizza sauce,
Pasta and pizza sauce, अगोदर टोमॅटो सॉस टाकला, मग pasta and pizza sauce,
मग मेयोनीज.
mayonnaise.
उघडत नाहीये.
मग चीज कुठं गेलं? चीज
चीज त्याच्यात हे होईल का आता?
जाऊ दे नंतर.
मेल्ट नाही व्हायचं ते, कारण ते फ्रीझरमध्ये आहे ना.
मग आता कांदा टाकायचा.
हम्म.
स्टाईल.
छान बटरने असं भाजून घेतलं ना मस्त होता. होममेड बर्गर मस्त.
टमॅटो टाकायचा.
तुमच्या आवडीचं तुम्ही टाकू शकता याच्यात अजून. यांना टोमॅटो आणि कांदाच आवडतो. कॉर्न पण आहे, पण ती नाही टाकत.
आणि अजून काय असतं?
पॅटी
अरे हा, मेन मेन
<laughs> ती काय पॅटी. हे सॉसेस सगळे टाकले ना, red chilli sauce, red chilli टाकला का?
टाकले सगळं.
हे बघा, याच्यावर मेयोनीज टाक.
पेटी त्याच्यावर मेयोनीज.
हां
कुठे मेयोनीज? हेच ना.
हां हां, वाव,
आणि अगेन I want कांदा.
कांदा खूप आवडतो आदितीला.
दुसरं ते बंद कोणतं होतं याचं?
काय हां घे.
ह्याला बंद करायचं.
एवढं बसेल का तोंडात? <laughs> दे थोडंसं त्याला अजून हे करते मी, थांबा. आणि हे सगळं बनल्यानंतर ना परत थोडंसं तव्यावर बटर टाकून त्याला असं थोडंसं रोस्ट करायचं छान. हे बघा असं.
तर दुसरं बनवू.
हा बनव. आता काय कर, एक काम कर, सगळे सॉसेस टाकून मग स्प्रेड कर.
ठीक आहे.
बटर टाकून आहे ना त्याला छान असं कोट करायचं असं बटरने, छान होतं मग. कधीतरी बनवलं तर ठीक आहे, चालतं एवढं बटर. आता हे कोणाला द्यायचं बाळा?
हे मीच खा.
हा तुला खायचं आहे ना, मग खाय तू. आणि आपलं हे बन रेडी आहे बघा, किती छान झालाय बर्गर. चला देऊ तुला डिशमध्ये, या तुम्ही पण खायला. आधी ती टेस्ट करून सांगे ना, है ना. ते भाजलेलं नाही आहे, हे घे धर तू खा.
मग
मी
हे खाली असतं.
कांदा टाकला त्याच्या मेवणीच वरून. टोमॅटो राहिले का? टाकले ना वरून परत ठेव थोडासा कांदा, ह्याच्यात कांदा छान लागतो.
टाकलं. बस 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 बस.
आधी ती आपल्याला टेस्ट करून सांगे ना कसं झालंय. बंद झालाय ग बर्गर झालाय मोठा, आधी तिचं तोंड झालंय छोट. वा चटोरी. आता मी अनिकेतला पण देते. अनिकेतला देऊया आपण. आणि लेक माझा सकाळपासून अभ्यास करतोय.
Thank you mummy.
खाऊन सांग ना कसं झालंय.
मस्त मस्त.
खाऊन तर सांग एक घास.
माझ्या हात चांगले नाही आहेत सध्या.
मी घालू का? थांब, याचे हात खराब आहेत ना, तर मी घालते त्याला एक घास. गरम असेल हळूचा.
Bursting of flavors in mouth.
हा <laughs> ओके, कर एन्जॉय, खा. अगोदर हात धुवून खाऊन घे. साहेबांना पण दिलंय, तर त्यांना विचारूया. आले साहेब, खा बरं, खा ना.
खाऊ दे खाऊ दे जरा. वा, रोज नवीन नवीन काहीतरी खायला भेटतं काय.
खायचं कसं झालंय सांगा.
मस्त आहे.
मस्त आहे.
असंच बनवत जा आता रोज.
<laughs> आणि पालव साहेब म्हणतात असंच बनवत जा रोज आता, आहे ना?
मग काय, रोज टेस्टी काहीतरी खा.
रोज नाही, महिन्यातून एकदा बर्गर.
मस्त खा. मस्त खायचं.
हा
छान झालं.
छान झालं ना? पॅटी वगैरे तिखट वगैरे आहे का मग व्यवस्थित? सॉस देऊ टोमॅटो सॉस त्याच्यावर तुम्हाला?
व्यवस्थित व्यवस्थित.
ड्राय नाही होत ना?
बस.
बस एवढंच. आणि साहेबला एवढंच खायचं आहे आता आज.
छान आहे, छान आहे.
आणि ते छोले राहिलेले, छोले भात थोडासा खायला लागेल ना? नको? बरं ठीक आहे, चला खा तुम्ही मग. हां, तर मंडळी चला आता आम्ही जेवण करून घेतो. मी तर आता फक्त ते बर्गरच खाईल, बाकी राईस वगैरे ते मुलं खातील त्यांना खायचं असेल तर, कारण हेच खूप हेवी होईल, किती मोठं आहे. आणि पालवे साहेब खाताय तिथं. तर चला आता आम्ही जेवून घेतो. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे
मस्त खा आणि स्वस्त राहा.
हा मग बर्गर बर्गर. <laughs> चला बाय.